अरबी समुद्रात निर्माण झालेल्या वादळ सदृश्य परिस्थितीचा मोठा परिणाम रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटनस्थळ गणपतीपुळे येथील समुद्र किनाऱ्यावर दिसून आला आहे. गेले काही दिवस सुरू असलेल्या या हवामानामुळे गणपतीपुळेचा समुद्र प्रचंड खवळला असून उसळणाऱ्या उंच लाटांनी किनाऱ्यावरील जनजीवन विस्कळीत केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून हवामान विभागानं दिलेल्या वादळाच्या इशाऱ्यामुळे या संपूर्ण कोकण किनारपट्टीवर सावधगिरीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर गणपतीपुळे येथील समुद्रानं आज अक्षरशः रौद्र रूप धारण केलं होतं. किनाऱ्यावर मोठ्या लाटा धडकत असल्यानं समुद्र खवळल्याचं स्पष्ट दिसून आलं. समुद्राची ही धोकादायक स्थिती पाहता किनाऱ्यावर उपस्थित असलेल्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी पोलिसांनी तातडीनं किनाऱ्यावरील सर्व पर्यटकांना सुरक्षित स्थळी बाहेर काढलं. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यासह आजूबाजूच्या परिसरात जोरदार वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. पुढील काही तास हवामानाची ही स्थिती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि विशेषतः पर्यटकांनी अत्यंत सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.